लक्ष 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 लक्ष.
नाशिकमध्ये राज्यस्तरीय क्रांतीसूर्य व क्रांतीज्योती शिक्षक प्रेरणा पुरस्कार सोहळा. पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थातर्फे राज्यस्तरीय क्रांतीसूर्य व क्रांतीज्योती शिक्षक प्रेरणा पुरस्कार सोहळ्याचं आयोजन रविवारी दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता परशुराम सायखेडकर सभागृह, शालिमार, नाशिक येथे करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून छगनरावजी भुजबळ, अन्न व नागरी पुरवठा मंत्री, महाराष्ट्र राज्य उपस्थित राहणार आहेत. कार्यक्रमाचे अध्यक्ष नितीनजी ठाकरे, सरचिटणीस, मराठा विद्या प्रसारक समाज, नाशिक मार्गदर्शन करणार आहेत. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून ओमकार पवार, I A S, मुख्य कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद नाशिक, दैनिक पुण्यनगरीचे संपादक किरण लोखंडे, दत्तात्रय कराळे, आयजी, नाशिक परिक्षेत्र, तसेच डॉक्टर संजीव सोनवणे, कुलगुरू, यशवंतराव चव्हाण महाराष्ट्र मुक्त विद्यापीठ, नाशिक हे मान्यवर उपस्थित राहणार आहेत. या राज्यस्तरीय सोहळ्यात शैक्षणिक क्षेत्रात दैदिप्यमान कार्य करणाऱ्या एकशे पाच निवडक शिक्षकांना सन्मानित करण्यात येणार असून काही निवडक संस्थाचालक व मुख्याध्यापकांचाही गौरव करण्यात येणार आहे. यावेळी आहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमी आणि बिग स्कोअर एज्युकेशन कंपनी यांच्या संयुक्त विद्यमाने तयार करण्यात आलेल्या एअर रंकार लर्निंग ऑनलाईन ॲपचं उद्घाटन प्रमुख मान्यवरांच्या हस्ते होणार आहे. तसेच दैनिक पुण्यनगरीच्या विशेष पुरवणीचं प्रकाशन व प्राध्यापक डॉक्टर आनंद आहिरे लिखित प्राध्यापकांना घडवणारा प्राध्यापक या पुस्तकाचं प्रकाशनही या सोहळ्यात होणार आहे. पुष्परत्न बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे अध्यक्ष व अहिरे स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे संचालक प्राध्यापक डॉक्टर आनंद अहिरे यांनी सांगितलं की, संस्थेच्या माध्यमातून दोन हजार सोळापासून शैक्षणिक, साहित्यिक व सामाजिक क्षेत्रात सातत्याने कार्य होत आहे. साहित्य क्षेत्रात एकावन्नहून अधिक राज्य, राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय कवी संमेलन, साहित्य संमेलन व पुरस्कार सोहळे आयोजित करण्यात आले आहेत. शैक्षणिक क्षेत्रात सोळा हजारहून अधिक विद्यार्थी अकॅडमीच्या माध्यमातून मार्गदर्शन घेऊन एक हजार सहाशे सतरा विद्यार्थी स्पर्धा परीक्षेत यशस्वी झाले आहेत. तर महाराष्ट्रातील शहाण्णव हजार विद्यार्थ्यांना विनामूल्य मार्गदर्शनही देण्यात आलं. या कार्यक्रमात गुणवंत व यशस्वी विद्यार्थ्यांचा सन्मान तसेच सामाजिक क्षेत्रातील उपक्रमाचा आढावा घेतला जाणार असून राज्यभरातील शिक्षकांसाठी हा प्रेरणादायी सोहळा ठरणार आहे.